नमस्कार. आता आकाश महाजनच्या घरी होळी असते आणि होळीसाठी सगळेच खुश असतात. आता होळी साजरी करायची असते म्हणून आकाश हा त्याचा छोटा भाऊ अथर्वला म्हणतो, अथर्व एक काम कर, होळीसाठी लाकडं मागवून आण, म्हणजे आपण होळी रचू आणि होळी लावूया. त्यावर अथर्व हो म्हणतो. अथर्व आता लाकडं आणण्यासाठी गेलेला असतो. ही बातमी रागिणीला कळलेली असते. रागिणीच्या मनात असतं की काहीही झालं तरी आकाश आणि भूमीच्या आयुष्यात मी आनंद काही येऊ देणार नाही, त्यांचा आनंद मी हिरावून घेणार, असं रागिणी म्हणत असते. तर इकडं अथर्व हा लाकडं घेऊन येतो. लाकडं सुकी छान लाकडं अथर्व घेऊन आलेला असतो. मानसीसुद्धा लाकडं बघते आणि म्हणते, अथर्व खूप छान लाकडं घेऊन आला आहेस, मस्त होळी लागेल. आता ती लाकडं तिथे ठेवून अथर्व आणि मानसी आतमध्ये गेलेले असतात. नंतर तिथे राजाकाका येतात. राजाकाका लाकडं बघतात, बघतात तर काय, लाकडं पूर्णतः भिजलेली असतात. आता राजाकाकांना काय करायचं तेच कळत नसतं. त्यानंतर तिकडे आकाश येतो. आकाश तिथे येतो. राजाकाका म्हणतात, काय झालं? त्यावर आकाश म्हणतो, काय नाही हो, आता होळी रचायची आहे ना आपल्याला. त्यावर राजाकाका म्हणतात, नाही नाही रचू शकत आपण होळी, यंदा प्रॉब्लेम आहे, आपण होळी नाही साजरी करू शकत. त्यावर आकाश म्हणतो, का, काय प्रॉब्लेम आहे? त्यावर राजाकाका भिजलेली लाकडं आता आकाशला दाखवतात. आकाश बघतो आणि म्हणतो, काय भिजलेली लाकडं? अथर्वला तर मी जिम्मेदारी दिली होती ना सुकी लाकडं आणण्याची. त्यावर अथर्व म्हणतो, हो मी सुकीच लाकडं आणली होती, आता ही भिजली कशी काही माहिती नाही, तू मानसीला विचार ना. तेवढ्यात तिथे मानसी येते. मानसी म्हणते, हो आकाश भाऊजी यांनी सुकीच लाकडं आणली होती, मी बघितली, आता ही कशी भिजली काही कल्पना नाही. इकडे रागिणी खुश असते, कारण रागिणीने ती सगळी लाकडं भिजवलेली असतात नळाच्या पाईपाने. त्यामुळे आता रागिणी खुश असते. काही झालं तरी आकाशभूमीच्या आयुष्यात आता आनंद साजरा होणार नाही. त्यानंतर आकाश म्हणतो, काही हरकत नाही, तू लाकडं कोणाकडनं आणली होतीस? त्यावर अथर्व म्हणतो, मी एका वखारीतून आणली होती. त्यानंतर आकाश म्हणतो, मग त्यालाच परत फोन कर आणि म्हणा आम्हाला लाकडं हवेत. त्यानंतर लगेच अथर्व वखारीवाल्याला फोन करतो आणि म्हणतो, अरे मला काही लाकडं हवेत. त्यावर वखारीवाला म्हणतो, आता लाकडं अवेलेबल नाही आहेत. ते ऐकल्यावर आता अथर्व टेन्शनला येतो. अथर्व म्हणतो, आकाश अरे आता त्यांच्याकडे लाकडंच नाही आहेत. आता सगळेच विचारात पडले असतात की होळी कशी साजरी करायची. आता सगळे टेन्शनला आलेले असतात. पण रागिणी खूपच खुश असते आणि पौर्णिमाला सुद्धा आनंद झालेला असतो, कारण आकाशला लाकडंच मिळत नसतात. तर काही वेळाने तिथे लाकडाने भरलेला ट्रक येतो. तो ट्रक आतमध्ये येतो आणि त्यातील माणूस उतरतो आणि म्हणतो, आकाश महाजन कुठे आहेत? त्यावर आकाश पुढे येतो. आकाश म्हणतो, काय झालं? त्यानंतर तो माणूस म्हणतो, साहेब तुम्हाला होळी रचायची आहे ना, मी लाकडं घेऊन आलो आहे. त्यावर आकाश म्हणतो, काय लाकडं? होय लाकडं. त्यावर आकाश म्हणतो, कोणी दिली? त्यावर तो माणूस म्हणतो, त्या दादांनी.
त्यावर आकाश म्हणतो, त्या दादांनी? ते दादा कोण? तेवढ्यात बाहेरून पारितोष आतमध्ये येतो. पारितोषला बघून आकाश खुश होतो. पारितोष म्हणतो, अरे आकाश, मला कळलं की तुला लाकडांची गरज आहे. तुला होळीसाठी लाकडं मिळत नाहीत आणि मला लाकडं मिळाली होती, म्हणून ही लाकडं मी तुझ्याकडे घेऊन आलो आहे. ही घे लाकडं आणि छानपैकी होळी साजरी कर. ते ऐकल्यावर आकाश भूमी खुश होतात. आकाश भूमी म्हणतात, वाव पारितोष, तू देवासारखा धावून आलास. तुझ्यामुळे आज आमच्या घरात होळी साजरी होणार आहे. त्यानंतर आता ती लाकडं घेतली जातात आणि आकाश, भूमी आणि सगळे पटवर्धन आणि महाजन फॅमिली सुखात आनंदात होळी साजरी करतात. त्यावेळी आकाश हा पारितोषला म्हणतो, उद्या धुलिवंदन आहे, धुलिवंदनासाठी रंग उडवण्यासाठी तू तुझ्या फॅमिलीला घेऊन ये. आता पारितोष हा म्हणतो. पारितोष हा आता घरी जातो आणि दुसऱ्या दिवशी पारितोष आणि अमोली हे दोघंही आकाशकडे रंगपंचमीसाठी आलेले असतात. आता अमोलीला बघून भूमी धावत जाते आणि त्या बाळाला घेणार, तेवढ्यात अमोली ते बाळ हिसकावून साईडला नेते. आता भूमीला मोठा धक्का बसतो. आता भूमी आणि आकाश हे पारितोषच्या बाळाला कसे घेतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.